Laxmipujan आणि पाऊस बघा, बाबा बाबा पाऊस बघा, आवरा पाऊस. आणि इथे आता स्नेहा गुळाचा चहा बनवते. मेहंदी बघा, बापरे कलर बघा, हे बघा माझं बघा,
अजून तर तुमचा दोन दिवस झालाय, माझा आज एक पहिला दिवस आहे, तरी बघा कलर बघा बघा.
या बघा.
अरे वा, माहिती तुम्हाला.
ओके बस का तेरे साथ में रह के सब कुछ सीख गया हूं मैं.
<laughs> मला नाही वाटत की आजच्या डेटमध्ये पॉसिबल आहे, पण एक दादाच आहेत ते आम्ही महाकाल बाबांची कृपा आशीर्वाद जे काही ते मानतोय आणि बाबांनीच पाठवलं आपल्यासाठी, ते तर आम्ही नेहमी बोलतोय.
हम्म. फायनली आता आमची घरातली पूजा झाली, Laxmipujan झालेला आहे आमचा, हे बघा.
हो,
आणि आता चाललो आम्ही खाली गाडीची रिक्षाची पूजा करूया ना.
आपली रिक्षाची पूजा करू. हो
तर नमस्कार सर्वांना. तर आता स्नेहाचा मस्त इथे पूजेचं जेवण चाललंय, कारण आज आपण Laxmipujan करणार आहोत.
हो,
आणि व्हिडिओला आम्ही आता सुरुवात करतो दुपारी, म्हणजे मी, कारण मी बाहेर गेलो होतो सामान आणण्यासाठी.
सामान आणायला सर्व पूजेचा.
तर सर्व पूजेचं सामान वगैरे आणलंय, हार फूल जे जे काही लागतात ते सर्व साहित्य घेऊन आलोय. आणि आता स्नेहा इथे पूजेसाठी जेवण बनवते. आज आपण किती वाजता पूजा करायची स्नेहा? मग
साडे पा पाच वाजून फॉर्टी एट पासून ते आठ वाजेपर्यंत एक मुहूर्त आहे, त्याच्यामध्ये करू शकतो आपण.
मुहूर्त आहे. चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे,
तर माझं तर होईल सगळं जेवण, घरातलं थोडं काम आहे, लादी वगैरे पुसते, रेडी होऊया, डेकोरेट करून पूजा करूया.
चालेल, ठीक आहे ठीक आहे. आरामात. काय डाल करते का मग? आज मेनू काय आहे पूजेसाठी आपला?
मेन्यू तुम्ही बघू शकता, इथे आपण भेंडी केली आहे, सेवईची खीर बनवली आज, थोडं डिफरंट राईस बनवलेला आहे.
हा ओके ओके
मला वाटतं तुम्ही आता जेवण जास्तच केलं. आणि ते मिक्स व्हेज केलेलं आहे, पनीर, मटर, फ्लावर आणि बटाट्याची भाजी.
ओके. तर आजचा हा मेनू आहे.
हो, आणि डाळ असणार आहे आपली वरण. म्हणजे आणि याच्यात काय माहिती आहे का, थोडा तुम्हाला टेस्ट वेगळा लागेल माहिती आहे का, कांदा लसूण अजिबात नाही आहे.
वरण का? हा ठीक आहे ना.
पुरी पण असणार आहे, मी नंतर ते कर.
हम्म, सात्विक जेवण बोलतात ना.
सात्विक जेवण. हो, अरे वा, माहिती तुम्हाला.
ओके. बस का तेरे साथ में रह के सब कुछ सीख गया हूँ मैं. <laughs>
सात्विक जेवण बरोबर.
तेरे साथ में रख के सात्विक जेवण सीख गया हूँ मैं.
अरे फोन आला कोणता तरी,
कोणाचा फोन आला? दादाचा फोन आलाय, प्रसाद दादाचा.
उचला ना मग.
Happy Diwali, happy Laxmipujan.
Happy Diwali तुम्हाला पण, हॅपी Laxmipujan. आता तयारी चालू आहे.
तर आता जस्ट दादाचा फोन आला होता.
तर दादा कसं खूप बिझी आहे, दादांचं कसं काम असते, जसं तुम्हाला माहिती आहे दादा असं कसं आता सेलिब्रिटी फिटनेस ट्रेनर आहे, तर दादा एवढे बिझी असतात की
हम्म. अरे आपण आणि कसं आहे माहिती का, दादा जेव्हा पण आपल्या घरी येतात तर कसं आता आपल्या जे युट्यूब फॅमिली जी जुनी आहे त्यांना माहिती आहे दादा कोण आहेत, पण जे नवीन आहेत ना ते त्यांना म्हणजे प्रसाद दादा कोण आहे ते माहीत नाही.
बरोबर
तर ते काय करतात, आपल्याला बिझनेस नंबरवरती मसाला घेता वेळी पण विचारतात कोण आहे दादा, हा तुमचा रिलेशन कसा आणि ते काय करतात.
बरोबर, हा बरोबर.
आणि आम्ही ना जेव्हा पण दादा येतो ना आपल्या घरी तेव्हा आम्ही विचार करतो का आम्ही त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार, पण दादा आल्यावरती आम्ही एवढे बिझी होतो.
आणि कसं बोलणं वगैरे आमचं चालू, मग सगळं विसरून जातो. पण उद्या नक्कीच आठवण ठेवा, दादा आले की दादाचा इंट्रो एकदम चांगल्या प्रकारे आपण शूट करूया.
हा,
आज एक रिमाइंडर देईन तुम्हाला की आपल्याला शूट करायचं आहे, तर त्यासाठी आपण लवकर करा कॉल करायचा आहे की किती वाजता काय येतील, तर आपण त्या हिशोबाने लवकर उठूया.
तर तरी पण कन्फर्म साठी आम्हाला रात्री एकदा फोन करायला सांगितलंय. हम्म.
सगळं लवकर लवकर करायला लागेल.
आणि दादा भरपूर बिझी असते. आमचे किती म्हणजे आम्ही खूप नशीबवान समजतोय का एवढं प्रेम करणारा आम्हाला दादा मिळालाय.
नशिबान हो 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 हो.
आमच्या नशिबामध्ये दादा या.
कारण तुम्ही विचार करा ना, कोण आपल्यासाठी मालाडवरून येते, ते पण आपलं फक्त आणि फक्त घराच्या वास्तू चेक करण्यासाठी, तर पूर्ण दिवस देतात ते आमच्यासाठी.
हा
आणि मग जेवण जेवत नाही दिवसभर, असा कोणच मला नाही वाटत की आजच्या डेटमध्ये पॉसिबल आहे.
हा.
पण एक दादाच आहेत, ते आम्ही महाकाल बाबांची कृपा आशीर्वाद जे काही ते मानतोय आणि बाबांनीच पाठवलं आपल्यासाठी, ते तर आम्ही नेहमी बोलतोय, कारण दुसरा कोणच आहे बघा ना, इतर आमच्या घरातले नाही विचार करत एवढा.
हम्म. हा. कारण तुम्ही आता एवढे एवढे व्हिडिओ बघितला, आपण किती वेळा सांगितलं का, म्हणजे किती वेळा तरी आम्ही व्हिडिओ मध्ये दाखवलं का आपल्या स्वप्नातलं घर बघायला स्टार्ट केलंय. असं नाही का आमच्या घरातले पण सर्व सगळेच सगळेच व्हिडिओ बघतात, पण एकाने पण नाही कॉल केला. पण प्रसाद दादा बघ कसा बोलत, तुम्हाला मी बोलू शकतोय घराचं.
आणि दादांनी सांगितलं की तुम्ही घराचं हे करा, जे काय आपण स्टेप घेतो ते दादांमुळे शक्य होतोय.
हा
आणि दादाच आपल्याला मोटिवेट कर पुश करतात की तुम्ही करा, काहीच टेन्शन घेऊ नका, फ्युचरमध्ये काय होईल मी आहे मागे.
हा. हम्म.
एवढा आधार आहे ना दादांचा, मेंटली भरपूर आहे. बघा, कोण जर आपल्याला फायनान्शियली हेल्प करतं ना ते एक वेगळी गोष्ट आहे, पण मेंटली कोणाला हेल्प करणं ना खूप मोठी गोष्ट आहे. एखादा माणूस आहे ना येडा होण्याच्या याच्यातून बाहेर निघू शकते, पण पैशांचा हे स्ट्रेस हे ते जर कोणी आपले चार शब्द चांगले बोलले, आपल्या मनाला आवडला, शांतता मिळाली की खूप मोठी गोष्ट असते.
हा.
आणि आज खरंच Laxmipujan आहे, आम्ही दोघं आणि सानू सुद्धा दादांसाठी इतका प्रे करतोय की दादानी एवढ्या हाईटवरती पोहोचू दे ना की दादाला भेटायला ना लाईन लागली पाहिजे.
हम्म. हा.
आणि खरंच दादांसाठी सगळे जे कोण आपला व्हिडिओ बघतात दादासाठी प्रे करा की दादांना जे काय लाईफमध्ये पाहिजे, जे काही सक्सेस हवी आहे ते सगळी मिळू दे.
हम्म. हम्म.
पूजा करते तेव्हा दादांचं नाव आमच्या तोंडावरती असतेच, कारण दादासारखं माणसं भेटणं म्हणजे मला नाही वाटत की ते काय आहे, पण खरंच हो
हा. आता एक काम करूया, इथे आपण स्टॉप करूया, कारण दादा आला ना का दादाच्या तोंडातून आपण हा, कारण दादाबद्दल आपल्याला सांगायचंच आहे, कारण खूप जणांना म्हणजे आता नवीन जॉईन झाले त्यांना माहितीच नाही प्रसाद दादा कोण.
ऐकू आणि बोलूया जे काय बोलायचं. माहिती नाहीये की दादा कोण आहेत कसं आहे, मग ते नेहमी नवीन नवीन कमेंट असतात, तर उद्या आपण जे काय असेल ते सांगू.
हा, पण मग आठवण ठेवायला लागेल हा, कारण दादा येतो मग आपण दादाच्या सोबत बोलण्या बोलण्यामध्ये बिझी होतो, मग नंतर व्हिडिओ शूट झालो, अरे दादाबद्दल तर सांगितलंच नाही दादा कोण आहे.
नक्की नक्की बोलण्यामध्ये बिझी होऊन जातो आणि मग शूट करायचंच राहून जातं. पण उद्या करू. लास्ट टाइम पण तसंच झालं, आपण करूया या टायमिंगला, ठीक आहे.
हा, तर आता इथे काय डाळ ठेवली ना, वरण.
आता वरण बनणार आहे, मी डायरेक्टली बनवायला ठेवलं, कारण लसूण वगैरे नाही झालं तर टेस्ट कसं येईल, मग मी डायरेक्टली कुकरमध्ये लावून दिली एकदा.
अच्छा अच्छा वरण, हा ओके. तुला ही खिडकी उघडू का, हवा येईल.
पण ते गॅसला पण हवा लागते ना, मग काहीच करू नका आता, मी होणार आहे पाच दहा मिनिटात.
अरे हा, मग काय करू, एसी लावू? ओके चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
पटकन खिडकी कुठे ठेवू, इथेच राहू दे, मला क्लीन करायचंय सर्व.
हा इथेच राहू दे ना.
परत साफसफाई पण, लादी पण साफ करायची ना तुला?
लादी पुसायची मला, म्हणून मी लादीने पुस.
मी पण मस्तपैकी फटाके बिटाके मार्केटमधनं आणलेले आहेत आणि डेकोरेशनचं सामान पण आणलेलं आहे. आज ना रजनीगंधाचंही आणलंय लक्ष्मी माताजवळ ठेवण्यासाठी फुलं.
वाव, मस्त असते. मी पहिल्यांदा बघणार आहे रजनीगंधा.
पहिल्यांदा अरे आपण इथे गेलो होतो ना महादेवांच्या मंदिरामध्ये, तेव्हा ना तू घेऊन गेलो असं तुरा टाईप.
कुठे? ते लास्ट टाइम, हा बरोबर, ते सुगंध येत होता भारी एकदम.
हा, ते रजनीगंधाचं एक दांडी शंभर रुपयाला असते ती.
आज आपण व्हिडिओ अपलोड केले ते बघते मी काय आहे का नाही नवीन अपडेट.
अच्छा सानू, तू काय करते इथे?
आहेत आहेत कमेंट वगैरे.
हा
तिला मी बोलले सध्या असंच काहीतरी घाल, आता आपण रेडी व्हायचं आहे ना, आता दहा पंधरा मिनिटात रेडी व्हायला घेऊ.
हा हा नंतर रेडी हो. हा, आणि लिचू बघा, लिचू पण उडते इकडे तिकडे.
मस्ती खोर आहे
लिचू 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 बेबी, लिचू बेबी, काय आला काय आला? तर फायनली घरातली सर्व स्नेहाची कामं झालेली आहेत.
झाली हो.
ते बघा, आता राहिले तो फक्त तयार व्हायचं आणि डेकोरेट करायचं ना.
डेकोरेशन थोडंसं करूया आणि मग रेडी होऊया, पूजा करूया.
ओके चालेल. तर आता इथे चहा ठेवलेला आहे बघा, गुळाचा चहा बनवते.
हो
हे पाण्यामध्ये ऑलरेडी भिजलेले आहेत दिवे ना.
हा, ते सगळे एकत्र करून ठेवले.
ओके, आजचा मुहूर्त कितीचा आहे? दादानी सांगितलं ना,
दादाने मेसेज केलाय की सहा वाजून दहा मिनिटापासून ते साडेआठ पर्यंत आहे,
सहा वाजल्यापासून ते आठ चाळीस पर्यंत आहे.
आठ चाळीस पर्यंत.
ओके, आणि आपल्याला थोडंसं बाहेर पण जायचं ना शॉपिंग वगैरे करायला.
बाहेर जायचं आपण काय करायचं, Laxmipujan वगैरे लवकरच करूया, माझं म्हणणं, म्हणून मी बोलले तुम्हाला लवकर करूया, गाडीची पूजा करूया आपल्या रिक्षाची आणि मग तिथूनच निघून जाऊया, चालेल ना?
हा हा ओके चालेल चालेल, ठीक आहे ठीक.
तुम्ही पहिले बोलायचे ना की रिक्षाची पूजा केली की निघत नाही बाहेर, असं काय नसते.
ते रिक्षाचे नाही, म्हणजे असं म्हणजे आपला ते जे कंपनीचं काम बीम असायचं, मी कसं वॉटर सप्लायचं आपण काम करायचो बरोबर.
अच्छा, हां हां हां,
तर माझा म्हणणं कसं होता का मी सर्व बाहेरचं काम करून येते, म्हणजे तिला एकदा हलवणार नाही. एकदा केलं ना का म्हणजे मला परत बाहेर जायची गरज नाही.
अच्छा असं होत्या. पण आपण ऑटोचा आपण घेऊन जाऊ शकतो ना, आपलीच तर आहे, बरोबर.
हा घेऊन जाऊ शकतो, असं काही नाही, असं काहीच नसतोय.
चला,
सगळं आपल्या कर्मावरती असते जे काही होते ते.
ते पण जे होणार आणि ते होणार ना, फक्त एवढंच की पॉझिटिव्ह राहायला पाहिजे बस.
हा ना लिचू, ना लिचू, ना लिचू, ना लिचू. आणि इथे आता स्नेहा गुळाचा चहा बनवते. मेहंदी बघा, बापरे कलर बघा, हे बघा माझं बघा,
अजून तर तुमचा दोन दिवस झालाय, माझा आज एक पहिला दिवस आहे, तरी बघा कलर बघा बघा बघा,
या बघा कोणाची चांगली उठून दिसते मेहंदी नक्की कमेंट करून सांगा.
हे बघा. ठीक आहे, मागून तरी सांगितलं तुमचं पुढे नाही ना, ठीक आहे.
माझ्या साईडला नाही ना, नाहीतर ये साईडला तर वाटच लागली असती, एवढा चालत एवढी उठली असती.
अरे सकाळपासून काम करते, सगळं करते, तरी माझी मेहंदी एवढी आली, ते पण आज पहिला दिवस, तुमचा तर दुसरा दिवस.
चाल आपल्याला कमेंट करून सांगतील सर्वजण आपली युट्यूब फॅमिली.
हो, कोणाची बेस्ट आहे
हम्म चालेल. लिचू Laxmipujan आणि पाऊस बघा, बाबा बाबा पाऊस बघा, आवरा पाऊस कसला भरला या
तेच ना, वाटत पण नाहीये दिवाळी आहे, वाटली.
नाही. आणि बघा स्नेहाने मस्तपैकी इथे आता चहा सोबत ब्रेड बटर बनवते.
ब्रेड बटर गरम कर.
वा वा, पाऊस बघा किती जोरात पडतोय.
आणि आता आम्ही चहा घेतो. बेडरूम मध्ये आज बसलोय ना. हे बघा इथे आपला लॅपटॉप आणि प्रिंटर आहे. एका ताईला असं वाटलं, म्हणजे मी बोललो ना का मी टायपिंग करते, तर मी टाय ताईने सांगितलं का व्हॉट्सअप डाउनलोड करून कॉपी पेस्ट करा, तर तसंच करतो. पण काही ॲड्रेस असतात ना मराठीमध्ये असतात ॲड्रेस आपल्या, म्हणजे सगळेच काही इंग्लिशमध्ये नाही पाठवत. तर कुरिअर ऑफिसमध्ये कसं असतं माहिती आहे का, कुरिअर ऑफिसमध्ये जो इंग्लिशमध्ये असेल ना ॲड्रेस त्याचंच कुरिअर करतात. मग ते परत आपला होल्ड नाही झाला पाहिजे, मग ते मला ॲड्रेस ना टायपिंग करायला लागतात इंग्लिशमध्ये, असं आहे. बाकी तर सगळं मी कॉपी पेस्टच करतो व्हॉट्सअपने, तेवढं कोण करणार आहे, तेवढा हात दुखाचा म्हणून तर आपण लॅपटॉप आणि हे घेतलंय प्रिंटर.
तेवढं कोण टायपिंग करणार? भरपूर ऑर्डर असतात ना आपल्याला, पूर्ण तीन ते चार तास जायचे एवढे ऑर्डर आपल्याला ऍड्रेस लिहायला लागायचे, म्हणून आपण प्रिंटर एकदम युजफुल आहे.
हा मग हा मग ते कसं कॉपी पेस्ट केलं आणि डायरेक्टली आपली प्रिंट निघते बाहेर ॲड्रेसची. बस एवढाच फरक का मराठीमध्ये जो पाठवतोय ना त्याला इंग्लिशमध्ये करावं लागतंय, नाही तर मग ते कुरिअरवाला पाठवतच नाही.
पडू दे, म्हणून तुला बेडरूम मध्येच घेतलं मी, पडला तरी मी क्लीन करेल परत.
या सर्वांनी चहा पियाला. आता बसलून सोबतच तर मेहंदी दाखवा चला प्रत्येकाची. हे बघा
दुसरी दाखव,
तुझं ते आताच दाखव ना सानू.
दाखव सिम्पल.
हा हे बघा सानूची पण मेहंदी बघा, तिघाही पण मेहंदी काढली. तर फायनली आम्ही तिघे पण मस्तपैकी रेडी झालोय. स्नेहा आतमध्ये पुरी बनवते नैवेद्यासाठी. तर आम्ही काय करतो, सानू आणि मी पटकन आम्ही दिवे पेटवून घेतो ना. फायनली आता स्नेहा तयारी करते पूजेची पूजेची
तर आपली Laxmipujan खूप सुंदर पद्धतीने झालेली तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटते आणि मस्त छान वाटतं.
हा खरंच खूप छान वाटते.
आणि आता आम्ही काय करतो, मंत्र वगैरे जाप करायचे ते थोडंसं करून घेतो, मग तुमच्यासोबत बोलतो.
हा फायनली आता आमची घरातली पूजा झाली, Laxmipujan झालेला आहे आमचा, हे बघा.
हो,
आणि आता चाललो आम्ही खाली गाडीची रिक्षाची पूजा करूया ना.
आपली रिक्षाची पूजा करू. हो.
जायचं जाणू ओके.
हा हा,
नेहा हे बघ, हे आपलं राहिलेलं लक्ष्मी मातेसाठी खास आणलेले.
तेच तर मी तुम्हाला कुठे कोणत्या साईडला ठेवू आता? या साईडला ठेवू?
अं, इथे या साईडला ठेवलं तरी चालेल, छान आहे ना?
हो मग सुंदर. असं ठेवू का इथून ठेवू मागून चालेल?
हा हा चालेल, हा चालेल चालेल. तर चला आता आपली मस्तपैकी पूजा झालेली आहे, तर आता आपण रिक्षाची पूजा करायला जाऊया.
आता आपण रिक्षाची हो
स्नेहाने बघा साडी वेअर केली, नवीन साडी.
हो,
सानू पण गेली बाहेर. सानू तुझा पण ड्रेस दाखव ना.
छान ये बघ, रांगोळी बघून या.
हा, सानूने पण न्यू ड्रेस वेअर केलेला आहे, मामाने दिला होता गिफ्ट.
मस्त.
वाव छान आहे ना.
हो, जाऊया.
चला जायचं मग खाली. ओके, फायनली पूजा झालेली आहे गा- रिक्षाची पण.
अजून काय करायचं? हो, वाळायचं.
आता आणि फटाके पण वाजवायचे आहेत, नारळ पण फोडायचं आहे, फटाके पण वाजवायचे आहेत अजून. गणपती बाप्पा
बाप्पा मोरया.
Happy Diwali uncle. हे आमच्या बिल्डिंगचे सेक्रेटरी आहेत. हा. फटाके फोड रे.
तर आता आम्ही फटाके आणले सानूचे साठी. सानू स्पेशली भरपूर हे करत होती, तर आपण आणले. काय आला
हा?
काय आला?
उल्हासनगरशी आणलं का काय हे फटाके?
पप्पा भरपूर घाबरतात ना सर फटाक्याला.
हा घे चल आता.
चला चला बघूयात होते का ट्राय आपला. हू आता हे होणार आहे, हंड्रेड पर्सेंट होणार आहे. अंगावरती नाही येत ना उडून?
नाही नाही वरती जाईल, वरती.
ऊ, कुठे गेला?
हॅपी दिवाळी. सानू बघितलंस का?
बघितलं, किती छान वाटलं.
भारी वाटला. हा अजून एक.
हो, अजून एक एक खायचं काय संपला.
आता डायरेक्ट माल आहे, तो खराब झाला एक पहिला वाला.
अच्छा, दोन झाले पण आपले तीन होते ना.
हा तीन होतं टोटल. आता ना आम्ही थोडा बाहेर गेलो होतो ना, आरामात बाहेर गेलो होतो.
हा, गरम आहे ना.
तर आता जस्ट दहा मिनिटं झाले आम्ही आलो आणि जेवायला बसलो होतो आता. आणि आता आम्ही हा ब्लॉग एंड करतोय. जेवायला बघा स्नेहाने मस्तपैकी पुरी आणि मिक्स भाजी बनवली आणि भेंडी बनवलेली आहे, दाल भात पण बनवलेला आहे.
हो, भेंडी बनवली, डाल भात बनवलेला आहे आणि हे बनवलं शेवई.
खीर ये नको तुला भाजी.
हा, तर आजचा दिवस किती मस्तपैकी झाला ना, म्हणजे बिझी होतो, धावपळ होती.
हो, एवढं कामात निघून जातं, टाइमच नाही कळत ना.
हा, तर आता या ब्लॉगला आम्ही एंड करतोय आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला शेअर केला, आम्ही Laxmipujan केलंय, रिक्षाचं पण पूजन केलंय. लिचू बघा सारखी सारखी.
हो, भरपूर मस्ती करते. ये बस.
हा, तर आता हा दिवाळीचा दिवस के आता Laxmipujan झाली झालं ना?
तर चला झाला आता व- भाऊबीज आहे परवा, मग संपला.
हा,
पाच दिवसाचा सण असतो.
पाच दिवसाचा सण.
हा.
ओके, मसाले.
हम्म, बिना लसूण आणि बिना कांद्याचं तरी पण टेस्ट लागते.
हम्म. तर आता आम्ही ह्या ब्लॉगला एंड करतोय आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.